अण्णा आता तरी जागे व्हा असं लिहिलेले पोस्टर पुणेकरांनी पाहिलंच असेल आणि त्याचसोबत राज्यभरात अण्णा हजारे यांच्या संदर्भामध्ये सोशल मीडियावरही चर्चा होते. देशात मतांची चोरी झाली आहे म्हणून आता अण्णांची गरज आहे, तर आता तुम्ही अण्णा जागे व्हा अशी पोस्ट viral होते. मतांची चोरी संदर्भात राहुल गांधीसह काँग्रेस पक्ष आणि राज्यातील विरोधी पक्षाने मोठे आंदोलन सुरू केलेत. मात्र आता अण्णा हजारेंची गरज का भासते असा प्रश्न प्रत्येकाला पडलाच आहे. अण्णा हजारेंचं आंदोलन हे देशाची सत्ता हादरवणारं कसं होतं हा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? केवळ आंदोलन नाही तर त्याच आंदोलनाने देश पातळीवरचे नेते घडवलेत. हा इतिहास आता आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Kisan Baburao Hazare उर्फ anna hazare 15 जून 1937 ला अहिल्यानगर जिल्ह्यातल्या भिंगार या गावात अण्णा त्यांचा जन्म झाला. त्यांचे आजोबा ब्रिटिश सैन्यामध्ये सैनिक होते. अण्णांचं शिक्षण फक्त 7वीपर्यंत झालेलं असून त्यांनीही सैन्यात सेवा बजावली आहे. मात्र आता संपूर्ण भारत देश त्यांना महाराष्ट्रातले सर्वात ज्येष्ठ समाजसेवक म्हणून ओळखतो. ग्रामीण विकास आणि भ्रष्टाचाराविरुद्ध चळवळीमध्ये काम करण्यासाठी ते ओळखले जातात. त्यांना सामाजिक कार्यासाठी भारत सरकारने 1990 साली पद्मश्री आणि 1992 साली पद्मभूषण पुरस्कार देखील दिलाय. अण्णा हजारे यांनी अनेक उपोषणे आणि आंदोलनं केली. त्यात प्रामुख्याने त्यांनी लोक चळवळीच्या माध्यमातून राळेगण सिद्धी गावाचा कायापालट केला. तसंच 2003 मध्ये अण्णांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारमधले सुरेश जैन, नवाब मलिक, विजयकुमार गावित आणि पद्मसिंग पाटील या चार कथित भ्रष्ट मंत्र्यांविरुद्ध उपोषण केले. अण्णा हजारेंच्या आंदोलनापुढे सरकारलाही झुकावं लागलं आणि लगेचच महाराष्ट्र सरकारने चौकशी आयोगाची स्थापना केली. त्यावेळी नवाब मलिक यांनी लगेचच स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला आणि चौकशी आयोगाने सुरेश जैन विरोधात ज्यावेळी आरोप निश्चित केला तेव्हा त्यांनाही त्यांचा पदाचा राजीनामा द्यावा लागला. अशाच आंदोलन आणि उपोषणाने अण्णा हजारेंनी अनेक समाजकार्य घडवून आणली. अण्णांचं पहिलं उपोषण 1979 मध्ये झालं. शासकीय यंत्रणेकडून गावास वेठीस धरणाऱ्या प्रशासनाविरुद्ध शाळेला मान्यता मिळावी म्हणून आंदोलन केलं आणि त्याच दरम्यान अहमदनगर जिल्हा परिषदेसमोर अण्णांचं पहिलं यशस्वी उपोषण झालं. त्यांनी एका दिवसातच सरकारी यंत्रणेला झुकवण्याची नोंद आहे. तसंच अण्णा हजारेंनी तब्बल 16 उपोषणं केल्याची नोंद आहे. 1980ला शाळेच्या मान्यतेसाठी, 1983 मध्ये ग्राम विकास योजनेसाठी, 1989 मध्ये शेतकऱ्यांकरिता आणि त्याचसोबत 1989 मध्येच 9 महिन्यानंतर शेतकऱ्यांना सिंचनासाठी वीज पुरवठा मिळवून देण्यासाठी, 1994ला वन विभागाच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन, 1997चं माहिती अधिकार कायद्याच्या समर्थनार्थ आंदोलन, 1996 मध्ये युती सरकारच्या भ्रष्ट नेत्यांविरुद्ध उपोषण आणि 1999ला त्याच पक्षाच्या बबनराव घोलप यांच्या विरुद्ध 10 दिवसांचं उपोषण असे अनेक इतिहास घडवणारे आंदोलनं अण्णा हजारे यांनी केले. आणि या सगळ्या उपोषणादरम्यान अनेकदा अण्णा हजारे यांना कारावासाची शिक्षाही भोगावी लागली. मात्र या आंदोलनातून अनेक भारतीय नेते आणि कार्यकर्ते उभारून आले. त्यात आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल, माजी IPS अधिकारी किरण बेदी, कर्नाटक उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश संतोष हेगडे, ज्येष्ठ वकील शांतीभूषण, प्रशांत भूषण आणि दिल्लीचे माजी शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया अशा अनेक नामवंत लोकांचा समावेश आहे.
अण्णा अनेकदा विविध भ्रष्टाचारांविरुद्ध काही ना काही विधान देत असतात, मात्र ह्यावेळेस मतचोरीच्या प्रकरणात अण्णा काहीच का बोलत नाही हा प्रश्न प्रत्येकालाच पडलाय. याबद्दल पुणेरी टोमणा लिहिलेला बॅनर पुण्यातल्या पाषाण रोडवर लावलाय आणि त्यावर अण्णांनी प्रतिक्रिया देऊन नाराजी व्यक्त केली आहे. अण्णा म्हटले, मी 10 कायदे आणले, मात्र 90 वर्षांनंतरही मीच काम करावं आणि तुम्ही झोपून राहावं ही अपेक्षा चुकीची आहे. अण्णांनी जे केलं ते आपण करावं असं तरुण युवकांना वाटलं पाहिजे. देशाचे नागरिक आहात तर तुमचंही काहीतरी कर्तव्य आहे की नाही? मात्र एवढे वर्ष लढून कायदे करून जेव्हा कानावर येतं की अण्णांनी जागं झालं पाहिजे तेव्हा वाईट वाटतं. anna hazare यांनी 2012 मध्ये दिल्लीच्या जंतर मंतर मैदानात आंदोलन केलं, ज्यात देशभरातले लोक जमा झाले होते आणि त्याच आंदोलनाचा मोठा फटका हा 2014 मध्ये काँग्रेसला बसला आणि काँग्रेसची सत्ता जाण्यामागचं हेही एक मोठं कारण बनलं. मात्र भाजप आल्यानंतर अण्णांनी एकही मोठं आंदोलन केलं नाही. मग आता निवडणूक आयोगाविरुद्ध उठवलेल्या ह्या प्रश्नावर अण्णा काहीच का बोलत नाही हा प्रश्न उठणं साहजिकच आहे. बाकी तुम्हाला अण्णांच्या शांत राहण्यामागचं काय कारण असेल असं वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.